sangamnerupdatenews चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आपल्या परिसरातील बातम्या तसेच आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी संपर्क करा. पत्रकार वैभव ताजणे, मोबाईल नंबर 7709254924.
संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथे 200 रुपये किरकोळ उसनवारीमुळे युवकांच्या मारामारीमध्ये मतीन महेमूद शेख मृत्यू आला असून घटना घडलेल्या 24 तासाच्या आत आश्वी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सोनवणे व कर्मचाऱ्यांनी आरोपी ताब्यात घेतले आहे. फिर्यादी बिल्किस उर्फ शाकिरा महेमूद शेख, वय 58 वर्ष, राहणार उंबरी बाळापूर रोड, आश्वी बुद्रुक यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सविस्तर वृत्त असे की मयत मुलगा मतीन महेमूद शेख याचा मित्र आरोपी नंबर 1 आसिफ सलीम शेख, राहणार आश्वी बुद्रुक यांनी फोन करून सांगितले की मतीन याचे पाठीत खिळा लागला, तुम्ही सगळे प्रवरा हॉस्पिटल, लोणी, तालुका राहता येथे या. फिर्यादी यांनी दवाखान्यात गेल्यावर मतीन याला विचारले की तुझ्या पाठीत खिळा कोणी भोकसला? त्यावर मतीन यांनी सांगितले की एरिगेशन बंगला, प्रतापपूर रोड, आश्वी बुद्रुक येथील महादेव मंदिर येथे बसलेलो असताना आरोपी नं 2, 3, 4 हे माझ्याशी झटपट करत होते. त्यांनी मतीन यांचे हातपाय पकडून ठेवले होते. तसेच उसनवारी दिलेले 200 रुपये मी व आरोपी नंबर 1च्या वडिलाकडे मागण्यासाठी गेल्याचा राग मनात धरून आरोपी नंबर 1ने मला पाठीमध्ये खिळा भोकसून जखमी केले. प्रवरा हॉस्पिटल, लोणी, तालुका राहाता येथे प्राथमिक उपचार करून डॉक्टराच्या सल्ल्याने पुढील उपचारास आठी पुणे येथील ससून रुग्णालयात गेलो असता उपचारादरम्यान दिनांक 9 ऑगस्ट रोजी मतीन याचा मृत्यू झाला. या प्रकरणी फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी नंबर 1 आसिफ सलीम शेख, राहणार आश्वी बुद्रुक, आरोपी नंबर 2 सोहेल आंधळे, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार एकोट प्रतापपूर, आरोपी नंबर 3 पप्पू भांड, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार आश्वी बुद्रुक, आरोपी नंबर 4 गौतम गायकवाड, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर यांनी संगनमत करून ठार मारून टाकले आहे.
सून पोरांनी काहीतरी त्याचा खून केला आणि खून केल्यानंतर तिथून फोन आला आम्हाला हॉस्पिटलमधून, लोणी हॉस्पिटलमधून, का तुमच्या मुलाचा असा असा खिळा लागेल पाठीत आणि उपचार दरम्यान आणि लोणीनंतर लोणीवाल्याने, हॉस्पिटलवाल्याने पुण्याला न्या म्हणे. पुण्याला नेल्यानंतर तिथं त्याचं निधन झालं आणि निधन झाल्यानंतर आम्हाला सरकारकडून काहीतरी याचा न्याय मिळायला पाहिजे आणि यांना शिक्षा व्हायला पाहिजे. ज्यांनी हाणलं, त्यांनी मारलं, त्याचं मर्डर केलं, त्याला शिक्षा व्हायला पाहिजे भरपूर.
अनेकदा आश्वी परिसरामध्ये अवैधरित्या गांजा विक्री होत असल्याची कुरबुर होती. आश्वी बुद्रुक येथील महादेव मंदिर परिसर, ताजणे मळा येथील के टी बंधरा, आश्वी बुद्रुक क तसेच आश्वी खुर्द कट्टा अनेकदा गंजा पिणारे असल्याचे काही स्थानिकांनी पोलिसांना सांगितले होते. असे असताना पोलिसाच्या बघ्याच्या भूमिकेमुळे अवैधरित्या दारू तसेच गांजा विक्रेत्यावर राजकीय वरदहस्त असल्यामुळे पोलीस प्रशासन कोणतेही कारवाई करत नव्हते. जर या लोकांनावर कारवाई झाली असती तर आज मतीन वाजू शकला असता. गांजा तस्करी सोबतच परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नशिली पदार्थाची विक्री होत असल्याचे दिसत आहे. पोलिसांनी तत्काळ अवैधरित्या दारू व गांजा तसेच अंमली पदार्थ विक्रेत्यावर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहे. या घटनेच्या आश्वी पोलीस ठाणेमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 151/2025 ही NS 2023चे कलम 103/1 नुसार तसेच 3/5 प्रमाणे गुन्हा दाखल झाला. घटनास्थळी रात्री उशिरा संगमनेर उपविभागीय अधिकारी कुणाल सोनवणे यांनी भेट दिली. रात्री गुन्हा दाखल होत नसल्यामुळे संतप्त नातेवाईकांनी मृत मतीन यांची डेडबॉडी पोलीस ठाणे समोर आणून ठेवली होती. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक बर्डे करत आहे.
sangamnerupdatenews चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आपल्या परिसरातील बातम्या तसेच आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी संपर्क करा. पत्रकार वैभव ताजणे, मोबाईल नंबर 7709254924.